मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील गोंदवले येथील हॉटेल शिवेंद्र आणि लॉजचा मालक तुषार भोसले यांच्यासह गणेश भोसले याच्यावर मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी दिलीप नानासो घोरपडे यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत दहिवडी पोलीस स्टेशनमधून मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार दिलीप घोरपडे यांनी फिर्यादीत असे म्हटले आहे की तुषार भोसले आणि गणेश भोसले यांनी आपापसात संगनमत करून दिलीप घोरपडे यांच्यावर नैसर्गिक बांध फोडण्याचा संशय घेत लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली, तसेच दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी दिली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विठ्ठल वीरकर हे करत आहेत. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.